Hello friends, Supriya's किचनमध्ये आपले स्वागत आहे. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना माझ्याकडून गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण गुढीपाडवा स्पेशल घरच्या घरी डेअरीपेक्षाही चवदार घट्टसर असं श्रीखंड कसं बनवायचं हे बघणार आहोत. एकदा जर तुम्ही असं श्रीखंड बनवलं तर डेअरीमधून श्रीखंड विकत आणणार नाहीत. हे श्रीखंड अगदी झटपट होतं. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण श्रीखंडासाठी लागणारा चक्का कसा बनवायचा हे बघूया. त्यासाठी फ्रेश दही घ्यायचं, ते एका चाळणीमध्ये सुती कापड्यामध्ये ओतून घट्टसर बांधून त्याच्यावरती खलबत्ता ठेवूया. 3 ते 4 तास आपल्याला हे असंच ठेवायचं आहे. हे बघा, 3 ते 4 तास झालेले आहे ना, आपला चक्का मस्त तयार झालेला आहे. आता हा आपण एका चाळणीमधून गाळून घेऊया. एका चाळणीमधून गाळून घेऊया अशा प्रकारे. असं केल्यामुळे चक्क्याची कन्सिस्टन्सी एकसारखी होते आणि त्याच्यामध्ये अजिबात गाठी राहत नाहीत. आता आपण त्याच्यामध्ये 1 वाटी पिठी साखर घालूया आणि ते एकजीव व्यवस्थित करून घेऊया. एक वेलची पूड आणि थोडेसे काजू बदामाचे काप घालूया आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघा किती पटकन तयार झालं आणि खूप टेस्टीसुद्धा लागतं. घट्टसर आणि अजिबात त्याला पाणी सुटत नाही. हे बघ, तुम्ही सुद्धा हे श्रीखंड करून बघा, खूप छान लागतं. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.